सर, आज डीपीडीसी मध्ये ड्रग्जच्या विषयावर चांगली सविस्तर चर्चा झाली. काय स्टेटस आहे सध्या त्या तपासाचा, घटनेचा?
जी मी वस्तुस्थिती तुम्हाला सांगितली ती खरी आहे. बहुतांश आरोपी जे आहे त्यांना आमच्या एस पी साहेबांनी आणि आमच्या पोलिसांनी जेलची हवा घालायला पाठवलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे तपास चालू आहे. बावीस आरोपी जे आहेत ते अद्यापपर्यंत पकडलेले नाही आहेत, पण त्याच्या मार्गावर पोलीस आहेत. त्यापैकी अठरा स्थानिक आहेत आणि चार आरोपी हे बाहेरचे आहेत, म्हणजे मुंबई आणि इतर ठिकाणचे आहेत, परंतु त्यांच्याही मार्गावर पोलीस आहे. काही पोलिसांची जी माहिती असते ती काही गुप्त असते, त्यामुळे ती माहिती पोलिसांना मी सुद्धा विचारलेली नाही, परंतु चांगल्या पद्धतीनं तपास चालू आहे. फक्त पूर्णतः ड्रग्सचा नायनाट करणं हे पहिलं मी पालकमंत्री म्हणून माझं कर्तव्य समजतो. तेही आई तुळजाभवानी मंदिर परिसरामध्ये अशा प्रकारे जर व्यवसाय होत असेल तर त्या व्यवसायाला ताबडतोब नेस्तनाबूत करणं हे आमचं कर्तव्य आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस सुद्धा ह्या बाबतीत फारच ह्या ड्रग्सच्या विषयी त्यांनी मनावर घेतलेला आहे, त्यांनी सुद्धा तशा सूचना दिलेल्या आहेत. मी तर एवढंही सांगितलं की जे आरोपी पकडले आहेत त्या आरोपींचे पाळंमुळं अजून शोधून काढणं गरजेचं आहे, कारण हे फक्त आपल्या स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून त्यांची चौकशी आतापर्यंत झालेली आहे आणि त्यांनी जेल त्यांच्यावर जी कलमं आहेत ती कलमं टाकून जेलमध्ये त्यांना नेण्यात आलेलं आहे. काही आरोपींनी ज्यावेळेस बेलसाठी अप्लिकेशन केलं तर दोन वेळा त्यांची बेलसुद्धा रिजेक्ट झालेली आहे. अशा प्रकारचे स्ट्रॉंग कलमं आहेत, परंतु त्या उपरही नार्कोटिक्स ब्युरोच्या अधिकाऱ्यांशी तुम्ही संपर्क साधावा आणि हे हे आरोपी आम्ही पकडलेले आहेत आणि हे जेलमध्ये आहेत अशी माहिती त्या डिपार्टमेंटला द्यावी अशा सूचना मी दिलेल्या आहेत, जेणेकरून भविष्यामध्ये ह्या मधले काही आरोपी इतरही काही प्रकरणामध्ये गुन्हेगार असू शकतात, त्याची माहिती नार्कोटिक्स डिपार्टमेंटला देणं आमचं कर्तव्य आहे आणि त्या पद्धतीनं कारवाई चालू आहे. माझं तर असंच म्हणणं आहे की एक आता शेवटी फाशी किंवा दुसरी शिक्षा तर त्यांना होऊ शकत नाही कडक, पण निदान अशा प्रकारे त्यांना जेलमध्ये सडवत ठेवायचं की ते म्हातारे होईपर्यंत जेलमध्ये राहिले पाहिजे, अशी कडक आणि कणखोर भूमिका पालकमंत्री म्हणून मी घेतलेली आहे.
तर या प्रकरणात चार.
कारभारासाठी ओळख परिचित आहात. विकास निधीचा विषय तर दोनशे अडुसष्ट कोटी विकास निधी जी आहे ती वरच्या शासन स्तरावरून ते स्थगिती दिलेली आहे. त्याची नेमकी कारणं कशामुळे ही स्थगिती दिली आणि आम्हाला स्पष्टता, पत्रकारांना मुळात त्याच्यात स्पष्टता हवी आहे.
नाही काय बघा, स्थगिती काही आता मी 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 आता स्प
त्याला जोडून एक विचारतोय की आपण मगाशी बोललात, जर तक्रार असेल किंवा काही असेल तर पालकमंत्रीपद बदला असं तुम्ही मगाशी बोललात भाषणामध्ये.
हा म्हणजे मला जर असं वाटतं की आता बघा, मी स्पष्टपणे तुम्हाला सांगायला हरकत नाही की ह्या आमच्या धाराशिवमध्ये जी काही डी पी सीमध्ये बैठकीमध्ये मंजूर झालेली कामं होती ती मुख्यमंत्र्यांकडे आणि अर्थमंत्री म्हणून अजितदादांकडे तक्रार करण्यात आली. मी माझी तक्रार करण्यात आली की नाही याची मला कल्पना नाही, परंतु मी स्पष्टपणे काही जे लोक लोकप्रतिनिधी आमचे होते, ते बसलेले होते सभागृहामध्ये. त्यांना सांगितलं की माझ्याविषयी जर काही तक्रार असेल तर मला सांगा बाबा, मी माझा जिल्हा दुसरा जिल्हा बघेल. मला काय, मी ह्या धाराशिव जिल्ह्याचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून माझ्यावर माझ्या पक्षाच्या प्रमुखांनी जबाबदारी दिलेली आहे. परंतु असं अविश्वासाचं वातावरण जिल्ह्यामध्ये निर्माण होऊन काम करणं अवघड जाईल, त्यामुळे अशा प्रकारचं काम कोणी करू नये.
तर काय
परंतु परंतु
नाही नाही आपले
तक्रार काय?
शेवटी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की माननीय अजितदादा आणि माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला स्पष्टपणे सांगितलं आहे की जो निधी आहे त्या निधीचा एकही रुपया लॅप्स होणार नाही.
साहेब, आपले प्रामाणिक सर आपले
प्रामुख्यानं माझ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्हाला अधिकार आहे की दोन दोनशे कोटी रुपयाचा जवळजवळ निधी रोड सेफ्टीसाठी आमच्या डिपार्टमेंटकडे असतो. त्यातील नऊ कोटी रुपये मी हे आमच्या धाराशिव जिल्ह्यासाठी देतोय. त्यामध्ये प्रामुख्यानं ड्रग्सचं उच्चाटन करणं हा मुख्य उद्देश आहे. शाळा कॉलेजेसमध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवणार आहोत. प्रत्येक पोलीस स्टेशनचे एक पी एस आय लेडी आणि एक पी एस आय पुरुष अशा प्रकारचे पोलीस अधिकारी तिकडे जातील, विद्यार्थ्यांना ह्या विषयावर संवाद साधतील आणि पूर्ण भविष्यामध्ये परत ड्रग्सच्या नादी किंवा ड्रग्सच्या आहारी कोणी जाऊ नये यासाठी प्रयत्न करतील. प्रामुख्यानं तुम्हाला कल्पना आहे की जी आमच्या पोलीस यंत्रणा आहे त्या यंत्रणेकडे असे काही इन्स्ट्रुमेंट आहेत की त्या माध्यमातून ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये आरोपी पकडले जातात, पण ड्रग्सचे आरोपी पकडले जात नाही. तर तशी उपकरणं घेण्याकरता सुद्धा ह्या नऊ कोटी रुपयातून त्याचा फायदा होऊ शकतो.
सर एक आनंदाच्या
पण आता आरोपी अटक होत नाहीत. पुणे, मुंबई मेट्रो सिटीतले आरोपी अटक, स्थानिक आरोपी आहेत ते.
हो, आरोपी जातील कुठून, आरोपी जातील कुठे मला सांगा ना. मी आणि शेवटी एस पी त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करतायत, परंतु तरीसुद्धा ही वस्तुस्थिती तुम्ही म्हणताय ती नाकारता येणार नाही. एस पी साहेब खूप दिवस झालेले आहेत, एवढे बावीस एखाद दुसरा आरोपी आपण समजू शकतो, परंतु बावीस आरोपी जर एवढे दिवस सापडत नसतील तर तेही पोलिसांचं काम जे आहे ते अतिशय प्राधान्यानं आपल्याला करायला हवं. त्यामुळे लवकरात लवकर ते आरोपी कसे त्यातले बहुतांश पकडले जातील आणि जेलची हवा खा खायला पाठवावं लागेल. ही जबाबदारी तुम्ही घ्या आणि लवकरात लवकर त्या संदर्भात कडक धोरण स्वीकारा.
त्यांनी आपल्याला व्यवस्थित सविस्तर सगळी माहिती दिली आहे. जो ड्रग्ज प्रकरणाचा तपास आहे त्यावर आपण समाधानी आहात का आतापर्यंत झाला त्याच्यावर?
नाही, समाधान कुठल्याही प्रकरणामध्ये समाधानी असण्याचा संबंधच येत नाही. पोलिसांनी बघा, पोलिसांना दोन आरोपी पण करता आले असते, दहा पण करता आले असते, पन्नास पण करता आले असते, शंभर पण करता आले. पण मी स्पष्टपणे पहिल्याच दिवशी त्यांना सूचना दिल्या होत्या की कुणालाही आपल्याला राजकीय काही हेवे दावे किंवा राजकीय काही गोष्टींचा विचार करता आतमध्ये टाकायचं नाही आहे किंवा त्याच्यावर सूड उगवायचा नाही आहे. जे खरोखर आरोपी असेल, जे ह्या प्रकरणामध्ये असतील त्यांनाच आरोपी करायचं आणि त्या माध्यमातून सर्व आरोपी त्यांनी केलेले आहेत.
आपण नऊ कोटी रुपये देता रोड.
विषय तुळजा भवानी मंदिराच्या परिसरातला किंवा तुळजापूर शहराचा किंवा धाराशिव जिल्ह्याचा नाही, हा प्रश्न पूर्ण देशाचा आहे, महाराष्ट्राचा आहे.
जिल्ह्याचा
पण महाराष्ट्राचा सरकारचा जबाबदार मंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो की ड्रग्सचं उच्चाटन करणं, नायनाट करणं ही आमच्या सरकारची जबाबदारी आहे.
सर, त्यालाच लागून एक एक प्रश्न असा आहे की आपण
सर त्याला मला
बरोबर आहे ना, तपासामध्ये जर आरोपींची संख्या वाढली तर ती वाढवा. काही पेडलर आहे, काही सप्लायर आहेत आणि पोलिसांचा तपास योग्य प्रकारे चालू आहे, त्यामुळे ह्या विषयावर जास्त न बोलता मला असं वाटतं पोलिसांना त्यांची कारवाई करू द्या.
सर, हा तुळजापूर पुरता हा मर्यादित विषय नाहीये, हा परंड्याला आहे किंवा इतर.
की राज्यात जे शंभर दिवसाचं गव्हर्नमेंटनं कार्यक्रम ठरवून दिला होता त्याच्यामध्ये तुमचा विभाग किंवा तुम्ही विशेषतः बासष्ट गुण आपल्याला काहीतरी मिळालेत आणि पाचव्या स्थानी आहेत.
मी पाचव्या पाचवा क्रमांक मला मिळाला आहे असं बातमी माझ्या कार्यालयाकडनं दिली. मी माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर एक नंबरचा माझा प्रयत्न होता, परंतु आता सध्या तरी मी पाच नंबरवर आहे. मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला थोडंसं एक्सटेन्शन दिलं तर एक नंबरवर जाण्याचा प्रयत्नसुद्धा परिवहन डिपार्टमेंट करेल. मला ह्या गोष्टीचा अभिमान आहे की मी मंत्री झाल्यानंतर ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्ही धडाकेबाज काही निर्णय ह्या राज्याच्या दृष्टिकोनातून घेत घेत आलेलो आहे. माननीय मुख्यमंत्री अजितदादा म्हणून उपमुख्यमंत्री आणि प्रामुख्याने आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या प्रकारचं काम एस टी महामंडळ आणि परिवहन खात्याच्या माध्यमातून आम्ही करतोय आणि आम्ही त्या विषयावर समाधानी आहोत. परंतु आम्ही अजून कसं पुढे जाता येईल आणि सर्वसामान्य जनतेला सुविधा कशा देता येईल यासाठी आम्ही प्राधान्य देतो.
वीस विद्यार्थी टी महामंडळाबाबत एक धोरण जाहीर केलं तुम्ही की अं, बस हॉटेलवरती थांब थांब्याबाबत, तर त्यामध्ये नेमकं काय नियम आहे?
ही वस्तुस्थिती आहे की काही ज्या आमच्या बस डेपोमधनं निघाल्यानंतर जेवणासाठी ज्या ठिकाणी थांबवलं जातं त्या ठिकाणी प्रसाधनगृह अस्वच्छ असतात, प्रसाधनगृहाची अवस्था अतिशय वाईट आहे. त्याचबरोबर जे अन्न दिलं जातं ते शिळ्या स्वरूपात दिलं जातं, त्याचबरोबर जे अन्न दिलं जातं त्याचं किंमत ही जास्त असते आणि अशा प्रकारे जर स्वतःच्या फायद्यासाठी काही रेस्टॉरंट किंवा काही ढाबे मालक जर प्रवाशांच्या जीवाशी खेळत असेल, त्यांना अस्वच्छता त्यांना निर्माण करत असतील तर असे जे ढाबे आहेत, रेस्टॉरंट्स आहेत, त्यांची दिलेली कामं किंवा त्यांना दिलेली जी मुदत आहे ती ताबडतोब रद्द करावी असे आदेश मी दिले.
सर, मगाशी आपण बोलला
पालकमंत्री
आणि त्या तक्रारी जर काही परत आल्या तर त्या परिसरातल्या डी सीला जबाबदार धरण्यात येईल.
टॉप फाईव्ह अशी ती यादी आहे, मात्र त्याच्यातले तीन भाजप आहेत, दोन अजित पवारांची राष्ट्रवादी आहे आणि एकच शिवसेना आहे. पक्ष म्हणून शिवसेना खाली आहे.
नाही बघा, असं म्हणता येणार नाही. शेवटी जेव्हा आठ क्रमांक होते त्यामध्ये भाजपचं फक्त एकच होतं, शिवसेनेचे तब्बल चार होते. त्यामुळे जे एक्सटेन्शन दिलं होतं एक मे पर्यंतचं, त्या एक्सटेन्शनमध्ये हे सगळे जे डिपार्टमेंट आहे ते पुढे आले असतील. म्हणून मी म मगाशीच सांगितलं की थोडंसं अजून एक्सटेन्शन दिलं तर आम्ही अजून वरती जाऊ.
सर, जिल्हा
मात्र तानाजी सावंत या दौऱ्यात कुठेही दिसत नाहीत. तानाजी सावंत कुठेही दौऱ्यात दिसत नाहीत. त्यांची नाराजी आणखी दूर झाली नाही.
नाही हो, बिलकुल नाही. आमच्या पक्षामध्ये नाराजीला वगैरे थारा नसतो.
साहेब, जिल्हा
पक्षाचे आमचे जे मुख्य नेते आहेत आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, यांच्या विश्वासावर ठेवून आम्ही सगळेच्या सगळे जवळजवळ साठ आमदार राज्याचा दौरा करतोय. मी पालकमंत्री म्हणून जरी ह्या जिल्ह्यामध्ये असेल तरी संपर्क प्रमुख म्हणून पालघर जिल्हा आहे माझ्याकडे, सोलापूर संपर्क मंत्री म्हणून आहे. आम्ही सगळ्यांना एकत्रितपणे घेऊन जाण्याचं काम करतो. आणि तानाजी सावंत साहेब मोठे नेते आहे, कदाचित काही मोठी कामं त्यांच्याकडे असतील म्हणून ते उपलब्ध झाले नसतील या बैठकीला, पण येतील ते.
सर, मगाशी एक आपण बोललात,
सर, तुम्ही परिवहन परिवहन मंत्री ह्या नात्याने.
सातत्यानं
कोण तक्रार करणारे कोण आहेत? सत्ताधारी आमदार आहेत की विरोधी आमदार आहेत? कोण तक्रार केली?
नाही, असं मी म्हणता येणार नाही. मी राणादादांना पण म्हणालो, जर काही तक्रारी असेल तर मला जर सांगितलं असतं तर मी त्याचं निराकरण केलं असतं.
पण सर तुम्हाला पत्र द्यावं लागलं किंवा लिहून घ्यायला लागलं?
सर, टक्केवारीचा पण सातत्यानं आरोप होतो आहे.
प्लीज प्रेस झाल्यानंतर बोला आपण.
हा बोला.
नाही नाही, तुमच्याकडून पत्र लिहून घेण्यात आलं का तुम्हाला द्यावं लागलं?
नाही, मला सांगितलं तर मी म्हणालो जर अशी काही तुमची तक्रार, माझ्या पत्राचा नाही, राणादादांनी स्वतः तोंडी तक्रार केली होती आणि त्या अनुषंगाने मी पत्र दिलं होतं. त्यामुळे तसं काही माझ्या पत्राचा फक्त उल्लेख आहे. मी सांगितलं जर बाबा तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर मी पत्र देतो पालकमंत्री म्हणून, तुम्ही बदला किंवा रद्द करा.
निरसन झालं दादांच्या तक्रारीचं?
नाही, आता शासन स्तरावर निरासन होईल, परंतु एक गोष्ट मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अशा प्रकारचं राजकीय आढेवेढे घेणारे किंवा काही गोष्टी जर होत असतील तर त्याला मी जबाबदार नाही. मला विकास करायचा आहे तो जिल्ह्याचा करायचा आहे, मला विकास करायचा आहे तो माझ्यावर जबाबदारी दिलेल्या सगळ्या प्रक्रियेचा, आणि त्यामुळे माझं स्पष्टपणे असं मत आहे की जर अशा प्रकारे आडकाठी कुठे येत असेल तर ती योग्य नाही. पण मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहे आणि लवकरात लवकर ह्यावर तोडगा काढू.
सर,
सर,
अशा पद्धतीनं माझं असं म्हणणं आहे की मी काही बातम्या किंवा काही व्हॉट्सअप यूट्यूब चॅनलच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत.
कामावाटपात आणि ते पण एक कारण असावं.
मी स्पष्टपणे सांगतो, कुठलाही माझा पी ए माझ्या नावाचा गैरवापर करत असेल, माझा P A, P S, O S D किंवा कुणी अन्य माझा कार्यकर्ता, मी त्याला थारा देणार नाही. जर अशी ऑफिशियल कुठली कंप्लेंट जर कुठल्याही पत्रकाराकडे आलं तर मी ताबडतोब त्याला पोलिसांच्या स्वाधीन करेन. धन्यवाद.
Thank you.